हॅलो नमस्कार, सोनम फॅन्सी ब्लाऊजमध्ये मी सोनम तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा जो आहे शिवण क्लासचा पाचवा दिवस आहे. तर या अगोदरचे जे व्हिडिओ टाकलेले आहे सगळ्यांनी स्टेप बाय स्टेप बघा, कारण स्टेप बाय स्टेप आपण शिकवतो आहे. तर आजच्या क्लासमध्ये आपण A-Line कुर्तीची कटिंग बघणार आहोत. तर बघा, ही कटिंग बघण्यापूर्वी ज्यांनीही अगोदरचे व्हिडिओ बघितलेले नसेल, जसं की मी मागचाच व्हिडिओ जो टाकलाय शरीरावर मापे कशी घ्यायची, तर तो व्हिडिओ पूर्ण बघा, कारण बिगनरसाठी हा क्लास आपण सुरू केलेला आहे. तर बऱ्याच ताईंना माहिती नसतं की स्वतःचं माप कसं घ्यायचं किंवा कस्टमरचं माप कसं घ्यायचं, त्यामध्ये कुठे कमी करायचं, किती वाढवायचं, शिलाई मार्जिन किती घ्यायचं, ही पूर्ण डिटेल माहिती जी आहे मागच्या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. तुम्हाला लिंक हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तुम्हाला लिंक सेंड केली जाईल. त्यानंतर आजचा जो व्हिडिओ आहे A-Line kurti कटिंगचा आहे, बरोबर, एकदम सिंपल आणि सोपी पद्धत आहे. जसं बिगनरसाठी मी सुरुवातीला जे आहे एकदम सोपे सोपे पॅटर्न घेते आणि तुम्हाला सहज जमेल अशा पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे. जसं की अगोदरचे पण तुम्ही व्हिडिओ बघितले आणि सगळ्यांनी बऱ्याच जणींच्या कमेंट आल्या की ताई खूप सोपी पद्धत आहे, सहज जमतं, तर सेम त्याच पद्धतीने आपण पूर्ण क्लास करणार आहे. तर सुरुवातीला जे आहे सोपे सहज शिवता येईल असे पॅटर्न घेणार आहे. त्यानंतर आपण खूप सारे प्रकार या क्लासमध्ये शिकणार आहोत. तर जे नवीन मेंबर क्लासला पहिल्यांदा आले असतील, चॅनलवरती पहिल्यांदा आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्यासोबत बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण A-Line कुर्ती बघू. अगोदर मी तुम्हाला प्लेन अस्तरवरती कटिंग दाखवते, त्यानंतर प्रिंटेड कपड्यावरती कटिंग दाखवते. तर याचे दोन पार्ट होतील, एक कटिंगचा आणि स्टिचिंगचा, कारण एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवलं तर व्हिडिओ खूप लॉंग होतो. त्यापेक्षा आज कटिंग शिकवणार आणि उद्या नेक्स्ट व्हिडिओला तुम्हाला स्टिचिंग दाखवणार. तर व्हिडिओ पूर्ण कंप्लीट बघायचा आहे, कुठेही स्किप न करता, कारण त्यामध्ये खूप साऱ्या टिप्स बिगनरसाठी दिलेल्या असतात आणि त्या तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्ही कटिंग कर करायची आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर इथे बघा, हा जो आहे मी अस्तर घेतलेला आहे, अस्तर आहे दोन मीटर. A-Line कुर्तीसाठी कपडा कितीला घेतला तो मी अगोदर सांगते. तर अस्तर घेतलंय मी इथे दोन मीटर आणि हे जे फॅब्रिक आहे ते घेतलंय मी अडीच अडीच मीटर घेतलंय. तर साईज आहे, आपण अंगावरचे जे मापं घेतले होते त्या साईजनुसार इथे मी कटिंग करणार आहे. तर बघा, अडतीस साईजचा ब्लाऊज सॉरी अडतीस साईजचा ड्रेस आपण इथे कटिंग करणार आहोत. तर त्यामध्ये किती वाढवायचं, की कुठे कमी करायचं हे पूर्ण डिटेल बघा. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर तुम्हाला घ्यायची आहे पूर्ण उंची, पण त्या अगोदर अस्तर कसं टाकलं ते मी तुम्हाला सांगते.
हे बघा, हा अस्तर जो आहे चार पदरवर घेतलाय मी. हे बघा, इथे खालचे दोन पदर आहे, ठीक आहे, याला फोल्ड करून घेतलं. परत हे वरचे दोन पदर आहे, याला पण मी इथे मधून फोल्ड केलेला आहे, म्हणजे हे चार लेअरवर तुमचा कपडा झालेला आहे. आता यामध्ये मागचा आणि समोरचा दोन्ही भाग तुमचे निघतील. तर इथे बघा, आता ही जी आहे बंद बाजू आहे, ही जी आहे ओपन ओपन बाजू आहे, म्हणजे सुटे पदर आहे. तर यावरती आपल्याला मार्किंग करायची आहे. जी बंद बाजू आहे त्या बाजूने मापं टाकायचे कधीही. तर सगळ्यात अगोदर पूर्ण उंची मोजून घ्यायची. तर पूर्ण उंची जी आहे ती आहे एक्केचाळीस इंच, प्लस त्यामध्ये दोन इंच आपण शिलाई मार्जिन वाढवत असतो, तर टोटल झाली त्रेचाळीस इंच. पण त्यामध्ये आपण चार इंच किंवा पाच इंच कमी घ्यायचं असतं अस्तर, मेन फॅब्रिकपेक्षा अस्तरचं जे आहे उंचीला चार पाच इंच कमी घ्यायचं असतं. तर मग मी इथे चार इंच कमी घेते, तर आपलं त्रेचाळीसमधून चार इंच गेलं तर एकोणचाळीस इंच माप आपलं इथे शिल्लक राहतं. तर मग मी इथे एकोणचाळीसवर खूण करते खालच्या बाजूला. ही बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअर दिसत असेल. तर एकोणचाळीसवरती मी खूण केली. त्यानंतर शोल्डरचं माप टाकून घ्यायचं. तर शोल्डरचं माप बघा पंधरा इंच होतं. पूर्ण जे शोल्डर होतं ते आपलं शोल्डरचं या खांद्यापासून या खांद्यापर्यंत पूर्ण पंधरा इंच शोल्डर होतं. तर त्याचं हाफ करायचं आहे, म्हणजे हाफ पंधराचा हाफ किती होतं, साडेसात इंच. जर तुमचं शोल्डर चौदा आलेलं असेल तर तुम्हाला त्याचं हाफ घ्यायचं आहे. जर शोल्डर तुमचं साडेतेरा तेरा असेल तर तुम्हाला त्यामध्ये त्याचं हाफ करायचं आहे. तर इथे माझं पंधरा इंच होतं तर त्याचं मी हाफ केलं, म्हणजे किती आलं, साडेसात इंच. तर इथे साडेसातवर मार्किंग करून घ्यायचं. हे झालं तुमचं शोल्डरचं माप. आणखी थोडंसं खाली मोंढ्याला आकार देण्यासाठी म्हणजे मोंढ्याचं माप टाकण्यासाठी साडेसातवर एक मार्किंग करून घ्यायची, म्हणजे आपल्याला मोंढ्याची जी लाईन आहे व्यवस्थित आखून घेता येते. हे बघा, आता मोंढा पण घ्यायचा आहे तुम्हाला साडेसात इंच. जेवढं शोल्डर असेल तेवढं मोंढा घ्यायचा किंवा त्यामध्ये अर्धा इंच मायनस करायचं. मी इथे पूर्ण घेते कारण इथे दंडघेर जास्त आहे, त्यामुळे शोल्डर हे मोंढा हा मोठाच पाहिजे. तर साडेसात इंच मी इथे मोंढा घेतला, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला अपर चेस्ट घ्यायचं आहे. तर अपर चेस्ट कुठे घ्यायचं, जिथे तुम्ही मोंढ्याला पूर्ण मोंढा घेतला मोजला तिथे तुम्हाला अपर चेस्टचं मार्किंग करायचं. त्यानंतर तुम्हाला बाहीची सॉरी छातीची उंची घ्यायची आहे. छातीची उंची कशी घ्यायची ही मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर इथे छातीची उंची आहे दहा इंच, ती घेतली. कंबर उंची आहे पंधरा इंच, ती घेतली. आणि सीट उंची आहे एकवीस इंच, ती मी इथे घेतलेली आहे, ठीक आहे. ही उंची कशी घ्यायची मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ बघितला नसेल तर मला कमेंट करा, त्याची लिंक मी तुम्हाला सेंड करेल, ठीक आहे. तर आता उंची आपण घेतली, छाती उंची, कंबर उंची आणि सीट घेर, तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथे अपर चेस्टचं माप टाकायचं आहे. तर अपर चेस्ट आहे नऊ इंच. हे बघा, इथे आपण नऊ इंचवर मार्किंग करणार. ठीक आहे. त्यानंतर यामध्ये वाढवायचं आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिनसाठी, कारण हे शरीरावर घेतलेले माप आहे, अंगावर घेतलेले माप आहे. तर अर्धा इंच लुजिंग आणि दीड इंच शिलाई मार्जिन हे ठेवावंच लागतं. दीड इंच ठेवलं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण दोन इंच शक्यतो अंगावरच्या मापावरती तुम्हाला दोन इंच शिलाई मार्जिन ही ठेवायची आहे. ठीक आहे. त्यानंतर छातीचा घेर टाकायचा. तर छाती घेर आहे इथे साडेनऊ इंच, हे बघा साडेनऊ, आणि त्यामध्ये दोन इंच वाढवायचं, साडे अकरा इंच टाकून घेतलं. त्यानंतर कंबर घेर आहे इथे साडेआठ इंच, त्यामध्ये दोन इंच वाढवून घ्यायचं. त्यानंतर सीट घेर आहे अकरा पॉईंट पाच, अकरा पॉईंट पाच घेतलं, त्यामध्ये दोन इंच वाढवायचं आहे. ठीक आहे, इथपर्यंत लक्षात आलं सगळ्यांच्या. आता याला मी आकार देऊन घेते आणि मग खालची जी मार्किंग आहे ती व्यवस्थित समजून सांगते. आणि हे शिलाई मार्जिनचं माप आहे. इथून तुम्हाला फिटिंग करायची आहे. आता बऱ्याच ताईंचा हा प्रश्न असेल की आपण पहिले ब्लाऊजला डायरेक्ट छातीचं माप टाकलं आणि तसंच कटिंग केलं तर ड्रेसमध्ये काय होतं, ब्लाऊजमध्ये थोडंसं वेगळं पॅटर्न असतं, ड्रेसमध्ये वेगळं असतं. तर इथे काय होतं, ड्रेसचा मोंढा हा मोठा असतो आणि ड्रेसमध्ये फिटिंगला आपण जास्त फिटिंग ड्रेस नसतो, थोडासा लुजिंग असतो. आणि हे अपर चेस्ट जी असते छातीपेक्षा अपर चेस्ट नेहमी छोटी असते. तर बऱ्याच वेळेस काय होतं की इथे फुगा वगैरे पडतो आणि मोंढा असल्या मोंढा जो आहे तो मोठा असल्यामुळे आणि इथे जर तुमचा गॅप जास्त झाला तर तिथे बाही बिघडते, मोंढा बिघडतो. त्यासाठी ड्रेसमध्ये अपर चेस्टचं माप घेणं खूप महत्त्वाचं असतं. त्याचं कारण असं की बघा, ब्लाऊजपेक्षा आपण हा मोंढा मोठा घेत असतो आणि दुसरी गोष्ट इथे आपलं जेवढं मार्जिन पाहिजे तेवढंच माप आलं पाहिजे. इथे जर तुम्ही आता ही जर मार्किंग आपण ह्या छातीच्या हिशोबाने पुढे घेतली तर एवढं माप तिथे एक्स्ट्रा होतं, मग तिथे सळ वगैरे पडतात किंवा इथे मोंढा जास्त झाल्यामुळे इथं तुमचं शोल्डर उतरतं. त्याचं कारण सांगते. आता इथे बघा, दोन इंच पण तुमचं समजा एक इंच पण तुमचा कपडा इकडे वाढला तर तुमची जी बाही आहे इकडे जोडल्या जाते, म्हणजे हा जो कपडा आहे जास्त असा इकडे खेचला जातो आणि हा कपडा खेचल्यामुळे तुमचं जे शोल्डर आहे ते साईडला होतं, म्हणजे उतरतं. तर त्यामुळे हा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून तुम्हाला हे अपर चेस्टचं माप घेणं गरजेचं असतं आणि त्याला या पद्धतीने मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर हा छातीची उंची अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितली, छातीची उंची घ्यायची, कंबर घ्यायचं आणि सीट घ्यायचं आणि त्याच्याबरोबर पुढेच तुम्हाला हे माप टाकायचे आहे. ठीक आहे, मी तुम्हाला पट्टीने आखून दाखवते म्हणजे आणखी व्यवस्थित लक्षात बसेल. तर बघा हा जो हे जे माप आहे हे हा जो आहे छातीची फिटिंग, तर ही छातीची फिटिंग म्हणा, छाती घेर म्हणा किंवा छातीचा चौथा भाग. ठीक आहे, हा जो आहे कंबरचा चौथा भाग, हे बघा. त्यानंतर हा जो आहे सीटचा चौथा भाग आणि हे माप बरोबर उंचीच्या समोरच तुमचे आले पाहिजे, इकडे तिकडे व्हायला नको, त्यासाठी तुम्हाला ही उंची घ्यावी लागते. ठीक आहे, इथपर्यंत लक्षात आलं. त्यानंतर आता मोंढा बघूया. तर इथे मोंढ्याला पाऊण इंचावर आकार द्यायचा आहे, पाऊण किंवा एक इंचावर. मोंढ्याला एक इंचावर इथे आकार दिला. आता हा झाला पाठीमागचा मोंढा. आता आतल्या मोंढ्यासाठी पण इथेच आकार देऊन दाखवते. आता हा झाला पाठीमागचा. आता आतला मोंढा म्हणजे समोरचा मोंढा कसा खोलून घ्यायचा तो पण सांगते. तर इथे पाऊण इंच तुम्हाला आतमध्ये घ्यायचं, हे बघा. त्यानंतर असं थोडंसं तिरकी लाईन करून बॉक्स बनवून घ्यायचा, जसं आपण बोटनेक ब्लाऊजची कटिंग करतो त्या पद्धतीने. त्यानंतर बघा इथून तुम्हाला घ्यायचं आहे पाऊण इंच तिरकं आणि मोंढ्याला आकार देऊन घ्यायचा. हे बघा, आता हा आतला मुंडा म्हणजे समोरचा मुंडा आणि हा पाठीमागचा मुंडा, इथे दोन्ही मुंड्याचं माप मी इथे देऊन दाखवले आहे. बोटनेकची जशी कटिंग करतो सेम त्या पद्धतीने तुम्हाला इथे कटिंग करायची आहे. ठीक आहे, आता मोंढ्याचा आकार देऊन झाला, अपर चेस्ट, छाती आणि कंबर आणि सीट घेर देऊन झालं की इथे तुम्हाला गळा रुंदी घ्यायची आहे. तर इथे बघा कॉलरचा गळा असेल तर तुम्हाला गळा रुंदी कमी घ्यायची असते. इथे मी कॉलर टाकणार नाही, कॉलरचं तुम्हाला सेपरेट शिकवणार आहे. तर मी इथे गळा रुंदी घेते आहे तीन इंच. ठीक आहे, त्यानंतर गळ्याची उंची मी इथे घेणार सात इंच, गळा थोडासा अर्धा इंचाने वाढवून घेणार आहे. तर इथे सात इंच गळा रुंदी घेतली, उंची घेतली, गळा रुंदी आहे जी आहे तीन इंच, तेवढीच रुंदी ठेवायची. ठीक आहे, आता इथे मी कॅनव्हास वापरून गळा स्टिच करणार आहे. तर इथे फक्त मी गळ्याचा गोल आकार देऊन दाखवते, कॅनव्हास कसा जोडायचा हे मी तुम्हाला स्टिचिंगमध्ये सांगणार आहे. इथे फक्त मी गोल आकार दिला. त्यानंतर इथून तुम्हाला अर्धा इंचाने शोल्डर डाऊन करायचं आहे. ठीक आहे, मुंड्याच्या बाजूने.
हे बघा, अर्धा इंचाने इथून शोल्डर डाऊन करायचं. इथपर्यंत माप लक्षात आली. आता खालचा जो घेर आहे तो बघूया. तर A-Line कुर्तीला आपण इकडे कट घेत नसतो, डायरेक्ट टीप असते, पण जास्तही घेर नसतो. तर बघा आता इथे एक सांगायचं म्हणजे असं की बरेच मेंबर इथून पण घेर घेतात कंबरपासून किंवा खाली सीटपासून पण घेर घेतात, पण शक्यतो कंबरपासून घेर छान वाटतो. तर बघ मी इथूनच हा घेर घेणार आहे. तर तो कशा पद्धतीने घ्यायचा बघा, हे जे सीटचं माप आहे ते व्यवस्थित मॅच करायचं आणि इथून ही लाईन आखून घ्यायची. इथून आपण सरळ ही टीप अशी घेणार, ठीक आहे. आता इथे थोडासा कपडा जो आहे कमी पडणार आहे, त्याला जॉईन करावं लागणार. तर मी कटिंग सांगते, त्याला जॉईन पण सांगते. तर ही पट्टीने अशी सरळ लाईन आखून घेतली. आता खालच्या बाजूने तुम्हाला आकार देण्यासाठी तीन इंचाने वरती जायचं. हे बघा, इथे तीन इंचाने वरती गेले की तुम्हाला इथे या पद्धतीने शेप द्यायचा. या पद्धतीने खालच्या बाजूला तुम्हाला शेप द्यायचा आहे. आता इथे छोटंसं जॉईंट येणार, ते पण मी इथे दाखवते. अगोदर खालच्या बाजूने कटिंग करून घेऊ आणि मग तिथे जॉईंट कसं द्यायचं ते पण इथे सांगता येईल मग. तर इथं बघा मी अगोदर ही पूर्ण कटिंग करून घेतली आणि त्यानंतर कटिंगमधले जो साईडचा कपडा उरलेला होता त्यामध्ये आता इथे मी जॉईंट देणार आहे. तर जॉईंट कशा पद्धतीने द्यायचं ते बघा. अगोदर ह्या पट्टीने जे आहे सरळ लाईन आखून घ्यायची तिरकी, इथपर्यंत सरळ लाईन आखून घेतली आणि हा जो घेर घेतलाय आपण खालचा गोल आकारामध्ये तो सेम इथे मॅच करायचा. हे बघा, एवढा सेम घेर तुम्हाला मॅच करायचं. तर एवढं तुम्हाला जॉईन करायचं आहे. तर तुमची A-Line कुर्तीची मार्किंग पूर्ण झाली. तर ही कटिंग इथे दाखवते मी आणि थोडीशी अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवणार आहे, कारण इथे जॉईंट द्यायला अर्धा इंच आपला कपडा जाणार आहे. तर साईडनेच मी अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवणार आहे.
हे बघा, अर्धा इंच इथे स्टिचिंगमध्ये जाईल, म्हणजे हा कपडा जो आहे बरोबर येईल. ही आता बघा, हे जे अस्तर आहे हे तुम्हाला मेन फॅब्रिकवर ठेवून कटिंग करायचे आहे आणि उंचीमध्ये आणखी चार इंच वाढवून घ्यायचं आहे. तर पुढे दाखवते मी तुम्हाला. आता यामध्ये जर तुम्हाला काही शंका प्रश्न असेल तर तुम्ही मला विचारू शकता, जिथे काही समजलं नाही तर मी इथे आता मापं किती घेतली ते पण इथे लिहून दाखवते, त्याचं तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. आणि इथे प्लसमध्ये आपण दोन दोन इंच वाढवलेलं आहे. ठीक आहे, मुंडा घेतला आहे आपण इथे साडेसात इंच, शोल्डर पण आपण साडेसातच घेतलेला आहे. ठीक आहे, आणि खालची जी उंची आहे त्यामध्ये चार इंच कमी करून अस्तर कटिंग केलेलं आहे, चार किंवा पाच इंच. तर इथपर्यंत सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. ज्यांनाही काही शंका असेल तुम्ही मला विचारू शकता. आता ही पूर्ण कटिंग मी मेन फॅब्रिकवर कट करून दाखवते. तर इथे बघा, हे जे मेन फॅब्रिक आहे ते पण मी चार लेअरवर घेतलं, म्हणजे चौपट घडी घेतली, ही डबल आणि खाली डबल, इकडून फोल्ड केलं आहे, तिकडून सुटे पदर आहेत. तर सुटे पदर आहे त्या बाजूने मापं टाकायची नाही, जिकडून फोल्ड आहे त्या बाजूनेच आपण हे अस्तर टाकणार आहोत. तर बघा, खालचा कपडा जो आहे एकदम व्यवस्थित सारखा करून घ्यायचा. हे बघा, हे अस्तर जसं आहे तसं मी टाकून घेतलं. त्यानंतर जे आपलं छोटंसं इथे जॉईंट द्यायचं होतं ते पण मी इथे टाकून घेते. तर इथे बघा, अस्तरमध्ये भरपूर असा घेर येतोय. ठीक आहे, अस्तर सॉरी मेन फॅब्रिकमध्ये भरपूर खाली घेर येणार आहे, पण उंचीला थोडंसं कमी आहे, कारण फक्त दोन इंचच इथे वाढवा आहे. तर इथे आपल्याला कमीत कमी तीन इंचाचं जॉईन करावं लागेल, तेव्हा ते खालचं मेन येईल. तर बघू या ड्रेसमध्ये एक तर उंची कमी करून घेऊया किंवा जॉईन जर चांगलं वाटत असेल तर जॉईन करून घेऊया. तर इथे बघा, आता पूर्ण जसं मार्क जसं अस्तर टाकून घेतलेलं आहे तशी कटिंग करून घ्यायची आहे. तर खालची कटिंग मी अगोदर दाखवते.
आणि इथे जे आहे हा जो खाली कपडा आहे इथे लॉंग स्लीव्ज निघतील, तर ते त्या पॅटर्नमध्ये आपण स्लीव्ज कटिंग करणार. आणि इकडे जे आहे तर दोन इंचाने, एकतर हा ड्रेस माझाच आहे त्यामुळे मी उंची कमी करू शकते, जर कस्टमरचा असता तर इथे आपल्याला जॉईंट द्यावं लागलं असतं. तर हे बघा, ते सारखं अंतर घ्यायचं, तुम्ही खडूने मार्किंग करून घेऊ शकता. तर बघा इथे पूर्ण आपली A-line कुर्तीची कटिंग झालेली आहे. आता याची स्टिचिंग जे आहे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता इथे टॉपची कटिंग झाली, आता स्लीव्हची कटिंग मी इथे दाखवते. तर बाहीची पूर्ण उंची जी आहे ती आहे दहा इंच. हे बघा खाली जे आहे व्यवस्थित सारखा कपडा केलेला आहे, दहा इंच उंची घेतली. त्यानंतर एक इंच शिलाई मार्जिन म्हणजे अकरा इंच आपण इथे घेतलं आणि हे जे वरती उरलेलं तीन इंच माप आहे ते आपण पफसाठी यूज करणार आहोत. तर इथे बघा आता इथे थोडासा कपडा कमी आहे ते तुम्हाला वाटत असेल तर हा भाग जो आहे खाली फिटिंगमध्ये जाणार, तेवढा फिटिंगसाठी पुरेसा आहे. इथे आपल्याला मोंढ्याला जॉईन करण्यासाठी भरपूर कपडा आहे, त्यामुळे मी अशी कटिंग घेते. तुम्हाला जर असं जमत नसेल तर तुम्ही सारखा कपडा घ्या, चौपट सारखी घडी घ्या आणि मग कटिंग करा, कारण इथे मला फिटिंगमध्ये जमणार आहे म्हणून मी अशी कटिंग करते. फक्त इकडून जॉईंट येईल. तर नवीन मेंबर असाल तुम्ही तर तुम्ही अगोदर पूर्ण सगळे कपडा जो आहे सारखा घ्या, असा कमी जास्त घेऊ नका, म्हणजे तुमच्याकडून प्रॉब्लेम होणार नाही. ठीक आहे. आता साडेसात इंच आपला मोंढा होता तर घडी घेणार मी इथे दहा इंच. बाहीची घडी कशी काढायची हे मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये ऑनलाईन क्लासमध्ये पण तुम्हाला शिकवलेलं आहे, त्यामुळे आता इथे मी सांगत नाही. फक्त इथे दहा इंच मी घडी घेतली आहे. ठीक आहे. इथून सरळ खाली घ्यायचं आणि दहा इंचाचा असा बॉक्स बनवून घ्यायचा. इथपर्यंत उंची आहे बाहीची, एक इंच वाढवून शिलाई मार्जिन वाढवून इथपर्यंत बाहीची उंची आली आणि हा जो वरचा कपडा आहे तो आपण पफसाठी घेतलेला आहे. ठीक आहे. तर इथं आपण तीन इंचा तुम्हाला मोठं पाहिजे असेल तर मोठे जास्त कपडा ठेवून पण मोठा पफ घेऊ शकता. मी इथे तीनच इंच घेतले, हे बघा बरोबर तीन इंच आहे. तर इकडे तीन इंच आहे तर इकडे पण आपण तीन इंच घेणार किंवा साडेतीन इंच घ्यायचं आणि इथे एक बॉक्स बनवायचा. बघा इथे एक बॉक्स बनवला आणि त्यानंतर समोरच्या बाजूने जे आहे कॅफाईट द्यायची. तर आपण मोठ्या स्लीव्जला तीन इंचाची कॅफाईट देत असतो किंवा साईजनुसार काढून आपण कॅफाईट द्यायची देत असतो, कमी जास्त त्यामध्ये करत असतो साईजनुसार. तर कोणत्याही साईजची कॅ कॅफाईट कशी काढायचं त्याचा पण व्हिडिओ चॅनलवरती आहे, तर तो पूर्ण बघा. आणि ज्यांनाही तो व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, त्याची लिंक मी नक्की शेअर करेल. तर इथे बघा आता कॅफाईट टाकली मी, त्यानंतर इथे फिटिंग टाकून घेते. तर फिटिंग आहे साडेसहा इंच, सहा इंच फिटिंग आहे. तर इथपर्यंत एक इंच म्हणजे एक इंच वाढवून घेते, ठीक आहे, कारण इथे कपडा जास्त वाढवायला नाही, त्यासाठी मी एक इंचच वाढवलं इथे. त्यानंतर इथून बाहीला आकार देऊन घ्यायचा. हे बघा बाहीला आकार दिला. त्यानंतर इथून तुम्हाला पफसाठी आकार द्यायचा. आणि ही पफ स्लीव्ज पण मी तुम्हाला क्लासमध्ये शिकवलेली आहे, ज्यांनीही व्हिडिओ बघितला नसेल कमेंटमध्ये सांगू शकता. हे बघा इथून मी आकार देऊन घेतलाय. हे बघा इथे पफ स्लीव्ज तयार आहे. इथे तुमचं तीन चार चुना येतील, प्लेट्स येतील, तर इथे छान असा पफ तयार होईल आणि ही एल्बोपर्यंत म्हणजे कोपरापर्यंत स्लीव्ज तयार होईल. तर इथे पूर्ण आपली A-line कुर्तीची कटिंगही झालेली आहे आणि टॉपची पण कटिंग झालेली आहे, स्लीव्ज पण आपण इथे बघितली. आता याची जी स्टिचिंग आहे आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि हा जो समोरचा भाग आहे, हे बघा हा जो समोरचा मोंडा आहे हा मी तुम्हाला कटिंगच्या वेळेस कट करून दाखवेल. जसं आखलेला आहे तसाच कटिंग करायचा. हा खालचा जो पार्ट आहे तो पाठीमागे ठेवायचा आणि फक्त एका बाजूची आपल्याला समोरून कटिंग करून घ्यायची आहे. तर इथे आता पूर्ण ड्रेसची कटिंग झालेली आहे. स्टिचिंगचा व्हिडिओ नक्की बघा, उद्या आपला स्टिचिंगचा व्हिडिओ येईल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. यामध्ये काही शंका प्रश्न असल्यास ते पण तुम्ही मला विचारू शकता, ठीक आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा, ठीक आहे. आजचा व्हिडिओ इथेच बंद करते, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.